VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर विश्व हिंदू परिषद आयोजित प्रखंड अंतर्गत जातीपातींना एकत्र येऊन एक है तो सैफ है या उद्देशाने व सर्व हिंदू समाज एकत्र करण्यासाठी नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता सामाजिक समरसता रथयात्रेचा कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत शिरोमणी रविदास महाराज, महर्षी वाल्मिकी, अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिऱ्हाडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, शंकर दर्जीकडून गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपक प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नितीन पाटील, यानंतर पुरुषोत्तम काळेसर, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, पत्रकार सुनील वाघ, चर्मकार समाज अध्यक्ष छोटू अहिरे, पत्रकार विजय तिजवीज, वामन अहिरे, मधुकर अहिरे, प्रकाश पाटील, पत्रकार दर्शन ढोले यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नितीन पाटील व यांनी मनोगत त्यांचे मनोगत व्यक्त केले. माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे यांनी विश्व हिंदू परिषद समरसता रथयात्राची विधिवत पूजा करून श्रीफळ फोडून रथयात्रेस सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित दामू अण्णा बिऱ्हाडे, चंद्रकांत नगराडे, छोटू अहिरे, पत्रकार सुनील वाघ, विजय तिजवीज, चुनीलाल पवार, जितेंद्र अहिरे, दर्शन ढोले, ललित बिराडे, विजय आखाडे, नितेश सोलंकी, वामन अहिरे, रोहन पवार, सोमेश पेंढारकर, सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील रहिवासी नागरिक तसेच विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, कार्यकारी संपादक अजय मोहने, नवापूर.
भारत माता की जय, भारत माता की जय. आज विश्व हिंदू परिषदेच्या सामाजिक समरसता ह्या आपल्या देवगिरी प्रांताची समरसता यात्रेचा आज आरंभ ह्या ठिकाणी झालेला करतोय आपण आणि ही यात्रा पुढे तीन दिवस राहणार आहे. इथून नंतर ती धुळे, जळगाव त्याचं समापन होणार आहे. विश्व हिंदू परिषदमध्ये चोवीस प्रकारचे विविध कामं चालतात, ज्याच्यापैकी एक बजरंग दल आहे युवकांकरता, दुर्गा वाहिनी आहे, युवतींचा गोरक्षा विभाग आहे, लाखो कामं करणारी सेवेची कामं करणारा एक विभाग आहे, सेवा विभाग आहे, धर्माचार्य साधू संत महात्मांना एकत्रित करणं, धर्म प्रसाराचा विभाग आहे ज्याचं काम आहे घर वापसी करणं, या धर्मांतरापासून रोखणं, विदेश विभाग आहे. अशा प्रकारची लगभग चोवीस प्रकारची कामं चालतात. त्याच्यातलं एक महत्त्वपूर्ण काम आहे सामाजिक समरसतेचं काम आहे. खरं विश्व हिंदू परिषदेची स्थापनाच या कामाकरता झालेली आहे.
आपण पाहतोय की एका ठिकाणी आपण म्हणतो की गर्व से कहो हम हिंदू है, असं गर्व करणारा आम्हाला आपला धर्म आहे, परंतु गर्व करणारा धर्म आणि व्यवहार याच्यातला अंतर मधल्या काळात आला. कणकण में भगवान है, वसुधैव कुटुंबकम, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामया, जियो और जीने दो, एवढं श्रेष्ठ तत्वज्ञान ठेवणारा आपला धर्म, परंतु मधल्या काळामध्ये केवळ ह्या जातीत अमुक तमुक जातीमध्ये तो जन्माला आलाय म्हणून तो अस्पृश्य आहे, त्याला स्पर्श केलं तर मला आंघोळ करावी लागेल, मी एका अर्थानं अपवित्र होईल, अशा प्रकारचा भाव मधल्या काळात आपल्या समाजात आला. परंतु ह्या हिंदू धर्माचं ह्याला काही आधार आहे का? तर हिंदू धर्माचा कुठेही दूर दूरपर्यंत याचा आधार नाही. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी म्हणतात, सात छठी शताब्दी पर्यंत भारतात कुठेही अस्पृश्यता या उच्च नीचता नव्हती. वैदिक काळामध्ये कुठेही उच्च नीचता अस्पृश्यताचा भाव कुठेही भारतात नव्हता, हे पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. मग अशा प्रकारची छुआछूत, उच्च नीचता, अशा प्रकारचा भेदाभेदाचा विषय कसा आला, कुठून आला? एका ठिकाणी आपण सगळेजण म्हणतो की इतका श्रेष्ठ धर्म जो म्हणतोय जिओ और जीने दो, इथे सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. जो रामाला मानतो, जो कृष्णाला मानतो, जो साईबाबाला मानतो आणि जो कोणाला मानत पण नाही त्याला सुद्धा जगायचा अधिकार आहे. इतकं श्रेष्ठ तत्वज्ञान केवळ हिंदू धर्मात आहे. बाकी ठिकाणी म्हटलं जातं की बाई एकमेव हेच किताब आहे आणि एकमेव हाच देव आहे अल्लाह, त्याला जो मानतो त्याला जगाचा अधिकार आहे आणि त्याला जो मानत नाही तो काफीर आहे, त्याची समाप्त करून टाका. आणि गेल्या हजार वर्षात असे प्रकारचे गैर इस्लामी लगभग वीस करोड लोकांच्या कत्ल केले आणि आज सुद्धा सुरू आहे. दुसऱ्या ठिकाणी म्हटलं जातं की बाई नाही, तुम्ही जे सगळेजण आहात ते पापी आहात, पापी आहात, पापी आहात, केवळ जीससच्या शरणमध्ये या म्हणजे तुम्ही पापापासून मुक्त व्हाल. आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणतोय रामाला माना, कृष्णाला माना, साईबाबाला मानाले, कोणाला मानलं नाही तरी सुद्धा तुम्हाला जगायचा अधिकार आहे. इतकं श्रेष्ठ तत्वज्ञान ठेवणारा आपला धर्म. परंतु मधल्या काळात अशा प्रकारचा जो समाजामधला भेदाभेद करण्याचा जो एक विचार आला.